या 7 तारखेला राहतेच किती? 10 दिवस. 10 दिवसात काय होणार आहे? नितीन पाईकराव, स्वागत आहे तुमचं. क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. नितीन पाईकराव, तुम्ही पळून गेले बरं. येतो येतो म्हणजे पळून गेले. हिंगोलीला गेले तुम्ही पाईकराव. रात्री 6 वाजता पुण्यावरून निघालो दादा आणि सकाळी 8 वाजता पोहोचलो आहे गावाकडे टू व्हीलर. हो, बघितलं मी, बघितलं. येतो दादा, प्रवास करून दमलो आहे, आराम करतो आता थोडा. ओके ओके, चालते. सागर ओहाळ, स्वागत आहे आपलं. लाईक करत चला, लाईक लाईक आणि नवीन असाल तर सबस्क्राईब बिंदास करायचं. इथं आपला कुणाचीच भीती नाही. परत येणार आहे दादा मी पुण्याला. ओके ओके, चालते. सांभाळून प्रवास करा. संडेला तुम्ही live घेत काळेवाडी फाट्याकडे गेलो होतो. आपल्या दुकानासमोरून गेले तुम्ही. आज दिवसभर पण फिरलो आहे. सागर भाऊ, जय भीम ब्रो. तुम्हाला पण क्रांतिकारी जय भीम. असूनी माणूस दूरच ठेविले मानवा मानवा, मायेचा ओलावा भीमाने दिला तहानलेल्या जीवा. जेवण झालं का? हो दादा, जेवण वगैरे झालं. तुमचं झालं का जेवण? नितीन भाऊ, झालं का जेवण? बाहेर निळा पेटली.
इकडे तिकडे करून
हो दादा, बरोबर आहे. संडेला मी काळेवाडी फाट्याला गेलो होतो लाईव्ह घेत. मग माझ्या दुकानासमोरून गेले तुम्ही. मी तिथं दुकानाजवळच होतो, बघितली मी लाईव्ह. राहुल भाऊ भुजबळ, क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. काय दादा, कॉल करायचा ना मग मला कॉल करायचा होता दादा, मला माहित नाही तुमचं दुकान कुठे आहे ते. डांगे चौक आणि काळेवाडी फाट्याच्या सेंटरमध्ये जे गुजरनगरचा ब्रिज येतो, काळेवाडी फाटा झाल्यानंतर जे ब्रिज येतो, हे काय म्हणतात, डांगे चौक झाल्यानंतर जे काळेवाडी फाट्याकडे जाते वेळेस पहिला ब्रिज लागतो, त्या ब्रिजच्याच बाजूला आहे. ओके ओके, चालते. भुजबळ भाऊ, जेवण झालं का? हो दादा, जेवण वगैरे झालं. तुमचं झालं का? Bye bye. Like करत चला, लाईक. हो, जेवण झालं माझं. आयुब भाऊ मुजावर, हाय भाऊ, स्वागत आहे तुमचं. आयुब भाऊ, लाईक करत चला. माधुरी ताई, क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. ताई, काल जोडीनं कुठे फिरत होतो? राहुल भाऊ म्हणतात 3 नंबर लाईक डन. धन्यवाद दादा. माधुरी ताई, कुठल्या यात्रेत गेलो होतो काल? आमचे भाऊजी पण होते सोबत तुमच्या. जोडीनं कुठे गेलो होतो फिरायला? दादा, जेवण झालं का? हो आयु भाऊ, जेवण वगैरे झालं माझं. लाईक केलं आहे दादा, दादा धन्यवाद ताई. माधुरी ताई, आम्ही गेलो होतो दादा कोथरूडला. हो ताई, मस्त एन्जॉय करा. राहुल दादा म्हणतात माधुरी ताई जय भीम. लाईक डन केलाय दादा, धन्यवाद दादा. माधुरी ताई, तुम्ही राहायला कुठे आहे तो? मला आठवलं नाही बघा कोण्या ठिकाणी म्हणले की. हो ताई, जेवण झालं माझं, तुमचं झालं का? ताई, तुम्ही राहायला कुठं आहेत म्हणलं? तुम्ही मागं सांगितलं होतं पण मला आठवणीत नाही गेलं.
बेडरूम
मच्छराला सारा.
बेडरूम इथं लावायचं.
पण त्याचीच नाही.
कोण? हा तेच ना.
त्याच्यात बसलाय.
सिंहगड दादा, नांदेड सिटी. हो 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 हो. तुम्ही ब्ल्यू देत नाही का? आयु भाऊ, मी आजपर्यंत कुणालाच ब्ल्यू नाही दिला आणि आपला देताय पण येत नाही ब्ल्यू. कसा देतात काय नाही लोक. माधुरीताई, जेवण झालं का तुमचं? राहुल दादा विचारतात. दादा, तुमचा चॅनल आहे, ब्ल्यू देत जावा, लोक थांबेल. आई भाऊ, मी आजपर्यंत कोणाला ब्ल्यू दिलाच नाही. माधुरीताई बाय दादा. ओके ताई. देत जावा. नवा ते कॅरी बॅगला त्या बकेटात घालून तो हे कर जरा. झाकून झाकून ठेव बरं. सगळ्यात ते.
प्रयत्न तर करा, मग ते झोपून बघायचं.
झोपून बघ, लय झोप लागते.
झोपून बघायचं.
ते मी आपल्याला कशाला लावून
लास्ट आहे का माझा? मी तुमचा सपोर्ट करणार आहे आणि मला ब्ल्यू पाहिजे तर तुम्ही देणार नाही का दादा? आयु भाऊ, आपण ब्ल्यू कुणाला दिलेला नाही आणि देणार पण नाही. राजकन्याताई, क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. जेवण झालं का दादा? होत आहे, जेवण वगैरे झालं. तुमचं झालं का जेवण? ओके दादा, तुम्हाला राग आला असेल तर सॉरी. तसं काही नाही दादा, मी आजपर्यंत कुणालाच दिलो नाही. माझ्या चॅनलवर जेवढे लाईव्हला येतात ना तेवढ्यांना तुम्ही बघा. ब्ल्यूसाठी काही लोक येतात दादा. हो, बरोबर आहे, पण आपण कधी कुणाला दिलंच नाही हो.
हो दादा, माझे जेवण झाले आहे. ब्ल्यू म्हणजे काय? मला नाही समजत नाही दादा. ब्ल्यू म्हणजे ताई, तुमचं जे नावाचं अक्षर आहे ना, ते निळ्या कलरमध्ये येते.